सातपुर अशोकनगर रोडवरील जाधव संकुल, कातकडे नगर येथील तुळजाभवानी मंदिर परिसर तसेच अशोकनगर पवार संकुल या प्रभाग क्रमांक 10 मधील विद्युत वाहिन्यांच्या खांबांवरील उघड्या विस्तारा नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सीमाताई हिरे यांच्या विकास निधीतून भूमिगत करणे या विकास कामाच्या शुभारंभ सोहळ्याचे काल सायंकाळी आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी उपस्थित स्थानिक महिला, नागरिक तसेच भाजपा पदाधिकाऱ्यांच्या हस्ते श्रीफळ वाढून तर आमदार सीमाताई हिरे व नगरसेविका माधुरी बोलकर यांच्यासह महिलांच्या हस्ते कुदळ मारून येथील वीज तारा भूमिगत करणे विकास कामाचा शुभारंभ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पश्चिम विधानसभा मतदारसंघातील सिडको, सातपूर आदी भागातील नागरिकांना धोकादायक असलेल्या विद्युत वाहिनीच्या उघड्या वीज ताराही लवकरच भूमिगत करणार असल्याचे यावेळी विद्युत विभागाच्या अधिकाऱ्यांना धोकादायक ठिकाणच्या विद्युत वाहिन्यांचेही सर्वेक्षण करण्याच्या सूचना आमदार सीमाताई हिरे यांनी यावेळी केली. या कार्यक्रमाप्रसंगी स्थानिक महिलांच्या हस्ते आमदार सीमाताई हिरे, या प्रभागाच्या माजी नगरसेविका माधुरी बोलकर, ज्येष्ठ पदाधिकारी नाईकवाडी मावशी यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तर नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्नशील असणारे सातपूर मंडळाचे अध्यक्ष भगवान काकड, महाराष्ट्र राज्य वीज वितरण सातपूर विभागाचे अधिकारी प्रदीप वट्टमवार तसेच मोरे आदी मान्यवरांचाही यावेळी यथोचित सत्कार करण्यात आला. या प्रसंगी उपस्थित पदाधिकाऱ्यांनी आमदार सीमाताई हिरे यांच्या विकास कामाचे कौतुक केले. तर या प्रभागाच्या माजी नगरसेविका माधुरी बोलकर यांच्यासह परिसरातील महिलांनी 30 वर्षापासूनचा विद्युत तारांचा प्रश्न सोडवल्याबद्दल आमदार सीमाताई हिरे यांचे आभार व्यक्त केले.
ते सम्राट आमदार म्हणतात, आम्ही कार्यकर्ते किंवा पदाधिकारी नाही म्हणत, पण सर्वसामान्य जनता त्यांना कार्यसम्राट आमदार असं म्हणते. अशा आपल्या आमदार ताई यांच्या पाठपुराव्याने तसेच भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाचे अध्यक्ष भगवान काकड जिकडे जिकडे काही समस्या असतात तिकडे जातात, बघतात, अभ्यास करतात, तर ताईंकडे जाऊन सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करतात. अशा या बऱ्याच दिवसाच्या प्रलंबित प्रश्नाला आज अखेर मुहूर्त लागलेला आहे. आपण आज नारळ फोडलेला आहे. आज ही भूमिगत विद्युत तारा करायची जी मोहीम आजपासून आता चालू होणार आहे, तर त्याबद्दल आपण आपल्या आमदार ताईंचे टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. आपला नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघ जो आहे असा कुठलाच भाग राहिलेला नाही त्यांचे कामं केलेले नाही. सर्वसामान्य जनता त्यांच्यावर संकट असो, अडचण असो, ताई ह्या आमदार म्हणून नाही तर ताई ह्या एक कुटुंब प्रमुख म्हणून किंवा ताई ह्या आपल्या घरातल्या ज्येष्ठ सदस्य म्हणून प्रत्येकाकडे धावतात. सर्वसामान्य नागरिक हा बोलून दाखवत नाही, आपल्या कृतीतनं काम करत असतो. आणि प्रत्येकाला माहिती आहे की ताईंनी आतापर्यंत किती समाजाची सेवा केलेली आहे, किती निधी वापरलेला आहे, किती लोकांसाठी चांगलं काम केलेलं आहे. या सर्व गोष्टींचे आता आपल्याला त्याचं जी पोचपावती द्यायची वेळ येणार आहे. मी एक असं आत्मविश्वासाने सांगू शकतो की आपली सर्वसामान्य जनता ही ताईंबरोबर राहणार आहे.
ती सीमाताई महेश भाऊ हिरे यांच्या आमदार निधीतून आज या जाधव संकुल परिसरामध्ये ताई इथली समस्या खूप जटिल होती, कारण हा जो भाग आहे हा सगळा कामगारांचा वर्ग आहे आणि दोन मुलं, त्यावेळेस मुलं लहान होते, त्याच्यामुळे घराचं बांधकाम करण्याची गरज पडत नव्हती. पण आता सुना यायला लागल्या, नातू खेळायला लागले, त्याच्यामुळे प्रत्येकाने बांधकाम केलं. आणि खरी अडचण होती ती विद्युत तारांची. ती आम्ही बघतोय सातपुर कॉलनीचा परिसर असेल, अशोकनगर असेल, श्रमिक नगर असेल, तुम्ही सर्वप्रथम आरोग्य आणि विद्युतच्या बाबतीत तुम्ही एकदम कार्यक्षम, तुम्ही कधीच विचार केला नाही. आणि मी फक्त विनंती करेल तुम्हाला सर्वांना, मी ज्यावेळेस इतर पक्षांच्या पदाधिकाऱ्यांमध्ये फिरतो ताईंच्या बद्दल कोणीच निगेटिव्ह बोलत नाही आणि असा आमदार लाभणं नाही तर आपण पहिले 5 वर्ष बघितलाय, अनुभव घेतलाय, तर आमदार आपल्याला चेहऱ्याने बघायला मिळत नव्हता. तर माझी सर्वांना विनंती आहे, त्यावेळेस आपण सर्वांनी ताईंच्या बरोबर उभं राहावं अशी मी विनंती करतो, थांबतो. आणि
त्यांनी आता भूमिगत तारांचा विषय होता आपला 20-30 वर्षाचा, प्रत्येकजण सांगता, पण आज एक कोणी आमदारांनी आज तो विषय जे प्रत्येकाकडे निधी होता, बाबा नाना होते, त्याच्यानंतर नितीन भोसले होते, प्रत्येकाकडे निधी होता, पण निधीचा त्यांनी तो योग्य ठिकाणी असा वापर केला नाही. पण आपल्या ताईंनी, आपले ऊर्जा मंत्री असो, महाराष्ट्र राज्याचे असो, का वट्टमार साहेब असो, का नाशिक रोडचे साहेब कोणी असो, त्यांच्याशी नेहमी सातत्याने पाठपुरावा करायचे. त्यांनी सांगायचे, ताई तिला धोकादायक तारी असेल तिथं साहेब मला पहिली तिथली यादी द्या, माझा निधी मी तिथं वर्ग करते. आणि जसं संजूभाऊनी सांगितलं का कुटुंब मोठे होत गेलेले आहे, आता प्रत्येकाला घराची गरज आहे, प्रत्येकाने घर वाढवलेले आहे, त्यामुळे आता धोकादायक तयारी झालेली आहे. तर आपल्या सातपूर भागातल्या गेल्या 5 वर्षामध्ये जवळजवळ 80% तारा भूमिगत केलेल्या आहेत त्यांनी, राहिल्या फक्त 20%. आता आता इथं आजचं काम इथं आहे, नंतर पवार संकुला, राधाकृष्ण नगरला, परत अजून राज्याकडे अशा भरपूर ठिकाणी आता एवढ्या 1-2 महिन्यामध्ये ना भूमिगत तारा या होणार आहे, त्याच्यासाठी त्यांनी निधी मंजूर केलेला आहे.
जाधव संकुल परिसरात आज भूमिगत तारांचं उद्घाटन झालेलं आहे. ताई, हा 30 वर्षाचा पेंडिंग विषय होता. का कंटिन्यू ताई मला सांगत होत्या ठोंबरे ताई की हा विषय आहे बा की ज्या वेळेस यायची ना मी ह्या एरियामध्ये तर कंटिन्यू वाटायचं इथले कामं आहे. मग मी विकीला एक दिवशी बोलले होते, भगवान भाऊशी बोलणं झालं होतं आमचं की हा विषय घ्यायचा बा. मग ताई, मी तुमच्या मनापासून खूप आभार मानते की कोणत्याही परिसरात प्रभाग क्रमांक 10 मध्ये ताईंनी भरभराट निधी आम्हाला दिलेला आहे. सभा मंडप असतील, आता गणपती मंदिर आहे आपलं जाधव संकुलचं, तिथे सुद्धा फ्लेवर ब्लॉकचं काम ताईंच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि तसंच आता अभ्यासिका वर्गाचं उद्घाटन झालेलं आहे, त्यासाठी ताईंच्या मनापासून खूप खूप आभार मानते.
बघा, मी बघा सांगितलं का 30 वर्षापासून, म्हणजे माझे मिस्टर होते तेव्हापासून आम्ही या वायरिंगचा पाठपुरावा करत होतो. एक दिवस माझ्याच मुलाला काहीतरी विजा झाली असते, कारण गाडीवाला आला आणि याला ठोकला तर ते आमच्याच घरावर ते सगळे लोळ पडले लाईटीचे. आम्ही भगवान भाऊंना बी भरपूर वेळा विनंती केली, त्यांचा पण मोठं मोलाचं सहकार्य आहे. आणि आम्हाला जशा सीमाताई आमदार लाभलेल्या तशा आमच्या लाडक्या बोलकर ताई पण, म्हणजे आम्ही फोन केला की ताई 5 मिनिटात आमच्यापर्यंत हजर असतात. आणि आमच्या सगळ्या महिलांच्या त्या एकदम लाडक्या नगरसेविका आहे. आणि मी आजच सांगते, दोघी पण आजच निवडून आले असं समजा आणि दोघींचा पण सत्कार करतो.
नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील नागरिकांच्या मागणीनुसार सर्व विकास करण्याची संधी मिळाली. लवकरच या प्रभागात मोठ्या क्रीडांगणाची उभारणी करण्यात येणार आहे. येथील तुळजाभवानी माता मंदिराच्या सभामंडपाचेही काम मार्गी लागले. तसेच संपूर्ण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील नागरिकांसाठी धोकादायक ठरणाऱ्या वीज तारा भूमिगत करणार असल्याचे यावेळी आमदार सीमाताई हिरे यांनी सांगितले.
वीज तारा भूमिगत करणार, कारण याआधी देखील सातपूरमध्ये अनेक दुर्घटना घडलेल्या आहेत. अगदी लहान मुलं खेळत असतील, काहींचे हात जळाले किंवा काही दुर्घटना म्हणजे त्यांना दुर्दैवी मृत्यू देखील आलेला आहे. अशा अनेक घटना आपल्या सातपूरमध्ये झालेल्या आहेत. त्यामुळे अशा घटना घडू नये वारंवार, याकरता आपण ज्या ज्या ठिकाणी अगदी घराजवळून तारा गेलेल्या आहेत त्या सर्व भूमिगत करण्यासाठी आपण गेल्या 4 ते 5 वर्षापासून आपले सतत प्रयत्न चालू आहेत. आतापर्यंत अनेक कामं म्हणजे जवळपास 70% सिडको असेल, सातपूर असेल, चुंचाळे असेल, अशा ठिकाणी जास्तीत जास्त ठिकाणी आपण या तारा भूमिगत केलेल्या आहेत आणि त्यामुळे लवकरच आपलाही प्रश्न म्हणजे उद्यापासूनच हे काम सुरू होणार आहे. तर सातपूर परिसरात आतापर्यंत अनेक मोठी कामं देखील आपली पार पडलेली आहेत. त्यात पोलीस स्टेशन असेल, बस स्टँड असेल, त्याचबरोबर ITIचं पूर्ण इमारत आपण नवीन केलेली आहे आणि बऱ्याच ठिकाणी जिथे जिथे मंदिर आहे तिथे सभामंडप असतील. भले माझ्या टीका झाली की या सभामंडप खूप खूप बांधतात, पण तरी देखील ही अतिशय गरजेची वस्तू आहे, कारण छोटी घरं असल्यामुळे छोटे मोठे कार्यक्रम हे सगळे त्या सभागृहात पार पडतात आणि त्यामुळे त्या परिसरातील नागरिकांची ही गरज आहे सभामंडपाची. खेळणे असतील, ग्रीन जिम असतील, जॉगिंग ट्रॅक असेल, पेविंग ब्लॉक असेल, अशा अनेक ठिकाणी आतापर्यंत विकास कामं करण्याकरता आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्ही सर्वजण करत आहोत. त्यामुळे नाशिकमध्ये सगळ्यात मोठा मतदारसंघ आपला आहे, तरी देखील जास्तीत जास्त निधी देऊन आपण ही प्रत्येक विभागाचा निधी आणून ही कामं करत आहोत. कामामध्ये सगळ्यांचं खूप मोठं सहकार्य आपल्याला मिळत असतं. आमचे पदाधिकारी जिथे रस्ते कॉन्क्रीट करायचे असतील ते रस्ते आमचे सर्व नगरसेवक हे सुद्धा काम करत असतात. त्यामुळे यापुढे देखील आपल्या भागात, आपल्या परिसरात ज्या ज्या समस्या असतील निश्चितच आम्ही सर्वजण मिळून प्रयत्न करून सोडवू अशी मी आपल्याला सगळ्यांना ग्वाही देते. सातपूर क्लब हाऊस जिथे आहे तिथे सुद्धा आता आपण छोटे ओटे बांधतो आहोत. जे कोणी मॅच बघायला येतात तिथे क्रिकेट सुरू असतं, त्यांना सुद्धा बसून ती मॅच तिथे बघता येईल. तिथे देखील ते काम सुरू झालेलं आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना सांगायला आनंद वाटतो की हे विविध विकास कामं हे आपल्या शासनाच्या माध्यमातून चालू आहे. तुमची साथ, तुमचा खंबीर पाठिंबा असाच पुढे देखील राहू द्या, एवढंच या निमित्ताने सांगते आणि थांबते.
ज्येष्ठ नेते महेश हिरे, सातपूर मंडल अध्यक्ष भगवान काकड, माजी नगरसेविका माधुरी बोलकर, मंदाकिनी नाईकवाड, कल्पना पाटोळे, संजय राऊत, गणेश बोलकर, रवींद्र जोशी, निलेश जोशी, बाळासाहेब भोजने, मनोज तांबे, Ganesh Maule, Rajesh Darade, Nilesh Sonawane, MSCB Pradeep Pattamwar, Saheb More, Anil Gadakh, Shubham Chikhale, Roshan Hire, Balasaheb Sawant, Valmik Gaikwad, Suraj Thombare, Akhilesh Kondaji, Naikwade मावशी, वैशाली गायकवाड, रंजना सावंत, प्रमिला जाधव, कल्पना ठोंबरे, अनिता आव्हाड आदीसह परिसरातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.